कैऱ्याचे दर दुप्पट, गावरान कैऱ्यांची आवक घटली, कैरी महाग झाल्याने घरी लोणचे बनवणे झाले महाग. उन्हाळ्यामध्ये महिलांची वर्षभरासाठी लागणारे वाळवण्याचे पदार्थ बनवण्याची लगबग सुरू असते. वडे, शेवाळ्या, मसाले, कुरडया, पापड, उपवासाचे पदार्थ असे नवनवीन वाळवणारे पदार्थ बनवण्याची लगबग ग्रामीण भागासह शहरामध्येही मोठ्या प्रमाणावर बघायला मिळते. त्याचाच परिणाम याच काळात लोणचेही तयार केले जाते. मात्र यंदा लोणच्याच्या गावरान कैरीची आवक घटल्याने दर दुप्पट झाल्याने लोणचे करणे खिशाला परवडणारे नाही. मध्यंतरी काही दिवसांपूर्वी अवकाळी पावसाने अनेक ठिकाणी हजेरी लावली. या अवकाळीने शेतातील पिकांबरोबर गावरान आंब्याची मोठी हानी केली आहे. त्यामुळे बाजारात गावरान कैऱ्याची आवक जेमतेम आहे. त्याचा परिणाम कैऱ्याच्या भावावर झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कैऱ्यांचा भाव दुप्पट झाल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे लोणच्यासाठी गावरान कैऱ्या आंबट झाल्याचे चित्र बाजारात पाहावयास मिळत आहे. पूर्वीच्या काळी सर्वांच्या पसंतीला उतरलेले गावरान कैरी येणारी आंब्याचे झाड वृक्षतोडीमुळे दृष्टीआड होत चालले आहे. त्याचाही थोडाफार झालेल्या झाडांचा मोहर ढगाळ वातावरण व रणरणत्या उन्हामुळे गळून पडल्याने यावर्षी झाडांना जेमतेम कैऱ्या लागल्या असून अनेक ठिकाणी अवकाळीने कैऱ्या खाली पडून नुकसान झाले आहे. याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना बसला आहे. परंतु घरगुती लोणच्याची बात काही औरच असते. त्यामुळे ग्राहकांची घरगुती लोणच्याला असणारी पसंती लक्षात घेऊन व्यापारी वर्ग कैऱ्या उपलब्ध होणाऱ्या गावरान कैऱ्या बाजारामध्ये विक्रीस आणत आहे. बाजारात अनेक प्रकारचे पॅकिंग लोणचे मिळत असले तरी त्याला घरगुती लोणच्याची चव नसते. त्यामुळे भोजनाचा आस्वाद लोणच्या अभावी हरवला आहे. त्यामुळे भोजनाचा स्वाद वाढवण्यासाठी लोणच्यावर विशेष भर दिली जाते. शेतीवर जाणारे मजूर, कामगार, कष्टकरी भाकरीसोबत मिरचीचा ठेचा आणि जोडीला चटकदार घरगुती लोणच्याला पसंती देतात. त्यामुळे गृहिणी कैरी खरेदीपासून ते वेगवेगळे मसाले आणून लोणचे बनवत असतात. तसेच लोणचे साठवण्यासाठी चिनी माती व काचेच्या बरण्या देखील खरेदी करतात. घरगुती लोणचे बनवताना गृहिणी मोठ्या उत्साहामध्ये असते. शेजारील 3-4 महिला जोडीला असतात. बाजारातून आणलेल्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतल्या जातात. त्यानंतर त्यामध्ये कैऱ्या फोडणे, त्यानंतर लोणच्याला लागणाऱ्या वस्तूंचे दरवाढ झाल्याने लोणचे बनवण्यासाठी मोठा खर्च येत आहे.